नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे गुळ शेंगदाण्याची चिक्की. करायला अगदी सोपी, परंतु एवढी टेस्टी की लहानांपासून ते मोठ्यांना आवडते. तुम्हीही या नवरात्रीमध्ये उपवासासाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी करू शकता. चिक्की करण्यासाठी थोडंसं शेंगदाण्यावरचं साल काढणंच थोडंसं अवघड वाटतं, परंतु यासाठी मी काही ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मी इथे 1 कप शेंगदाण्याची गुळ चिक्की करणार आहे. तुम्ही वाटल्यास तुम्हाला किती करायचे आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे शेंगदाणे घेऊ शकता. जेवढे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचे. आता इथे शेंगदाणे आपल्याला अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम ठेवायची नाही. लो फ्लेमवरती शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे, जोपर्यंत शेंगदाण्यावरचं साल तडकत नाही तोपर्यंत. आता इथे शेंगदाण्यावरचं साल सहज निघलं जातं, परंतु 2 मिनिटं आपल्याला आणखीन शेंगदाणे भाजून घ्यायचे, जेणेकरून शेंगदाणे आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे भाजले जातील. आता इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले चांगले लालसर रंगावरती खरपूस भाजले गेलेले आहेत. आता इथेच मी गॅस बंद करून देते आणि हे शेंगदाणे आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवून द्यायचे थंड करण्यासाठी. इथे मी एका सुपामध्ये स्वच्छ कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला भाजलेले शेंगदाणे पसरवून घ्यायचे आणि थंड करायला सोडून द्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही शेंगदाणे भाजून पसरवून घेतलात तर गरम शेंगदाण्याचंही साल काढणं सहज सोपं होतं. आता शेंगदाणे आपले थोडेफार थंड होत आहेत तोपर्यंत आपण गूळ कट करून घेऊया. इथे आपल्याला जेवढे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. तुम्ही वाटल्यास तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणातही घेतलात तरी चालेल. मी इथे 1 कप शेंगदाण्यासाठी 1 कपच गूळ घेतलेला आहे. तुम्ही वाटल्यास 1.5 कपही गूळ घेऊ शकता. आता इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये कट करून घेतलेला गूळ टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने गूळ कट करून किंवा खिसून टाकलात तर पटकन असा वितळला जातो, किंवा मग तुम्ही मोठाडाही थोडासा फोडून घेतला तरी चालतो, परंतु त्याला थोडा वितळवायला वेळ लागतो. आता इथे आपला गूळ व्यवस्थित वितळून होत आहे तोपर्यंत आपण शेंगदाण्यावरचा साल काढून घेऊया. आता इथे आपले शेंगदाणे थोडेसे थंड झालेले आहेत, याच्यावरचं साल काढून घेऊया. अशा पद्धतीने कॉटनचा कपडा गोळा करायचा आणि याचं गाठोडं तयार करायचं आणि हाताने वरून चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने चोळून चोळून घेतला तर मग शेंगदाण्यावरचं साल पटकन निघतं. अगदी 2 मिनिटांमध्ये शेंगदाण्याचं साल परफेक्ट पद्धतीने निघून जातं. आणि हाताने चोळत बसलं तर मग थोडंसं गरम असतील शेंगदाणे तर हाताला चटके बसतात. अशा पद्धतीने तुम्ही जर कपड्यावरती चोळून घेतलात तर मग हाताला चटकेही बसत नाहीत आणि पटकन असं शेंगदाण्यावरचं साल निघालं जातं. आता आणखीन थोडंसं चोळून घेते, परंतु इकडे आपण पाकही चेक करून घेऊया, कारण 1-2 मिनटं झालेले होते आपला हे पाक वितळवून. आता याला आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा गुळाचा पाक काढून टाकायचा आहे.
आणि तो कडक शेवसारखा सहज तुटला गेला की मग आपला पाक तयार आहे असं समजायचं. परंतु इथे पाकाची फक्त गोळी होत आहे, म्हणजेच आपला पाक परफेक्ट असा तयार झालेला नाही. 3-4 मिनटं आणखीन याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी शेंगदाण्यावरचा साल व्यवस्थित असं काढून घेतलेला आहे. हे आपण सुपामध्ये काढून घेऊया आणि शेंगदाणे पाकडून घेऊया, म्हणजे शेंगदाण्यातलं साल व्यवस्थित असं पाकडून घ्यायचं आहे. आता इथे जर तुम्हाला शेंगदाणे आणखीन बारीक हवे असतील तर तुम्ही इथे वाटीनं गरगटू शकता, म्हणजे चोळू शकता, जेणेकरून शेंगदाण्याचे तुकडे आणखीन बारीक होतील. आता इथे आपला पाकही तयार होत आहे. तोपर्यंत ज्या पाटावरती तुम्ही चिक्की पसरवणार आहात त्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून चिक्की चिटकणार नाही. आता इथे मी पाटाला आणि बेलण्याला व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण आता इथे पाक चेक करून घेऊया गुळाचा. आता गुळाचा पाक आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. हाताने तोडला की तो सहज तुटला जातो. कशा पद्धतीने तुटला जातो हा व्हिडिओ करायचा बहुतेक माझा विसरला. आता आपण इथे शेंगदाणे जे आपण चोळून घेतलेले होते ते शेंगदाणे यामध्ये टाकून घ्यायचेत आणि 1 ते 2 मिनटं याला व्यवस्थित या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर ज्या पाटावरती आपण तूप लावून ठेवलेलं होतं त्या पाटावरती आपल्याला पसरवून घ्यायचे आणि हे गरम असतानाच पटकन पसरवून घ्यायचे, जेणेकरून हे व्यवस्थित असं पसरलं जातं. नाही तर मग जर गुळाचा पाक थंड झाला तर मग चिक्की व्यवस्थित पाहिजे अशी पसरत नाही. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायचे व्यवस्थित. आता इथे मी चाकूने थोडंसं एकसारखं करून घेते काटं, जेणेकरून आपल्या वड्या मस्त अशा दिसतील. आणि थोडंसं हाताने थापून घेते. हाताला थोडेसे चटके बसत होते त्यामुळे मी थोडा हात पाण्याने ओला केला आणि नंतर मग याच्यावरती थापून घेतलेला आहे. आता हे मी चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित सगळीकडून करून घेतलेला आहे चिक्कीला. आणि नंतर बेलण्याने आपल्याला याला आणखीन चांगलं पातळसर असं लाटून घ्यायचं आहे किंवा पसरवून घ्यायचं आहे. आता इथे मी चिक्की व्यवस्थित अशी पसरवून घेतलेली आहे. याला आपण कट करून घेऊया. चिक्की गरम आहे तोपर्यंतच कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पाहिजे अशा वड्या तयार होतात. आणि जर तुम्ही हे थंड करून कट करायला गेलात तर मग व्यवस्थित पाहिजे अशा एकसारख्या वड्या कट होत नाहीत. आता इथे मी सगळ्या अशाच पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये चिक्की कट करून घेऊ शकता. आता याला आपल्याला 10-15 मिनटं किंवा रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत चिक्की थंड करून घ्यायचे आणि एकदा थंड झाली की ती सहज निघते. आणि तुम्ही बघू शकता चिक्की आपली किती पटकन सहज निघाली आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होते आणि पटकन तयार होते. लहान मुलांपासून ते मोठ्यांना आवडते. तुम्ही मुलांना चॉकलेटऐवजी अशा पद्धतीने चिक्की बनवून द्या घरच्या घरी, ते खूप मस्त आवडीने खातील. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.